खरं तर आपल्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे त्यांचं भाषण आपण आत्ताच ऐकलं. त्यांना दिल्लीमध्येच नाही तर भारतात सगळीकडे हिंदी चॅनलवर आता टायगर म्हणून ओळखलं जातं आणि खरोखरच ते टायगर आहे, कारण की ते दिल्लीमध्ये एक बिनधास्त अशा वाघासारखे फिरत असतात. सत्य सांगणारे दिल्लीमधून लोप पावत असताना तिथे महाराष्ट्रातल्या एका पत्रकाराने अशा पद्धतीने सत्य सांगत आपले पाय रोवून उभं राहणं ही महाराष्ट्रासाठी खूप मोठी अभिमानाची बाब. त्यांचं भाषण झाल्यावर मला काही खूप बोलण्यासारखं नाही आहे. त्यांनी सांगितलेल्याच काही गोष्टी मी मराठीतून सांगेन, एवढाच फरक असू शकतो. या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये ओरिजिनल राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे शरद पवार साहेबांसोबतचे, ओरिजिनल शिवसेनेचे कार्यकर्ते उद्धव ठाकरेंसोबतचे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते हे सगळेजण सहभागी आहेत. त्यांचे प्रतिनिधी म्हणून मुझफ्फर कुरेशी, संजय देशमुख, ॲडव्होकेट किरण आंबेकर, तसंच इथल्या बार असोसिएशनचे ॲडव्होकेट परेश थोरात आणि ज्यांनी माझ्यासोबत काही काळ काम केलं ते आपल्या शिरूरचे ॲडव्होकेट वैभव चौधरी, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे प्रवीण गायकवाड साहेब, डॉक्टर मोहसिन पठाण आणि मला ज्यांनी या कार्यक्रमासाठी आग्रहाने निमंत्रित केलं ते आमचे मित्र युवक क्रांती दलाचे जांबुवंत मनोहर, अनीस अहमद, डॉक्टर सुनीता पोटे आणि अध्यक्षीय स्थानावर असलेले डॉक्टर दीपक गायकवाड. आपण आज इथे जरी भारतीय लोकशाहीचा वेध अशा नावाचा कार्यक्रम आयोजित केलेला असला तरी हा कार्यक्रम एक स्पष्ट भूमिका आपल्यासमोर मांडण्यासाठी आहे की नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना पाडणं आवश्यक आहे. त्यामुळे कोणाला तुम्ही मत द्या, कोणाला तुम्ही मतदान करा, पण भाजपला करू नका एवढंच सांगण्यासाठी ही सभा नाही आहे. तर ही सभा शिरूरच्या बाबतीत त्याच्यासाठी सुद्धा आहे की डॉक्टर अमोल कोल्हेंनाच निवडून द्या.
जे जे म्हणत असतील की नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी निवडून द्या, त्या त्या ठिकाणी त्यांचे हात बळकट होणार नाही अशा पद्धतीने आपली वागणूक आता मतदार म्हणून असली पाहिजे. नरेंद्र मोदी आम्हाला आधीपासूनच माहिती होतं की हा एक धोकादायक आणि विषारी प्रवृत्तीचा माणूस आहे. 2003 पासून यांच्या कारवाया आणि कर्तृत्व आम्हाला माहिती आहे. ज्या पद्धतीने यांनी गुजरातमध्ये जातीय धार्मिक सलोखा बिघडवला, देवाच्या धर्माच्या नावाने राजकारण सुरू केलं, वंशसंहार यांनी सुरू केला आणि यांना अमेरिकेत जायचं होतं मुख्यमंत्री असताना, तेव्हा अमेरिकेच्या सरकारने यांना व्हिसा नाकारला, कारण की हा धर्माच्या नावाने वांशिक दंगली करून आणणारा माणूस आहे, याला आम्ही येऊ देणार नाही असं अमेरिकेने सांगितलं. ते नरेंद्र मोदी धोकादायक व्यक्ती आहेत आणि त्यांचे सहकारी अमित शहा हे गुंड प्रवृत्तीचे, ते आम्हाला तेव्हापासून माहिती आहे. आम्ही सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तेव्हा खूपच कमी लोकसंख्या आमच्यासारखी होती जे लोकशाहीचा आणि माणसांचा विचार करणारे. कालांतराने नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान झाले आणि आपल्या सगळ्या भारतीयांची ताकद पहा की ज्या माणसाला अमेरिकेने विषारी प्रवृत्तीचा आहे असं समजून व्हिसा नाकारला होता, तो भारताचा पंतप्रधान झाल्यामुळे आपल्या सगळ्यांची ताकद त्यांना मिळाली आणि त्यांना सगळ्या देशांमध्ये जगातल्या प्रवेश मिळाला. आता आपल्याला ती ताकद काढून घ्यायची आहे. आता आपल्याला नरेंद्र मोदींना दिलेला पाठिंबा काढून टाकायचा आहे आणि त्यासाठी काही कारणं आहेत, ते अत्यंत महत्त्वाचे म्हणून आपण विचार केला पाहिजे. सगळेजण जेव्हा आपण नरेंद्र मोदींबद्दल काही बोलतो ते म्हणतात की केवळ द्वेषाने बघू नका, त्यांचे चांगले कामही बघा. आमचं सांगणं नेहमीपासून आहे, जे नरेंद्र मोदींची तारीफ करतात आणि तारीफ करण्याच्या पुढे जाऊन जे भक्त झालेले आहेत त्यांना आम्ही म्हणतो की तुम्ही 5 कामं सांगा नरेंद्र मोदींची, जे त्यांनी समाजासाठी केले असतील, भारतीय समाज म्हणून पुढे नेण्यासाठी सगळ्यांसाठी केले असतील ते सांगा. एकदा निवडून आल्यावर कोणतीही व्यक्ती पंतप्रधान पदावर बसल्यावर संपूर्ण भारताची पंतप्रधान अशी ती व्यक्ती असते. नरेंद्र मोदी कधीतरी भारताचे पंतप्रधान म्हणून तुम्हाला वागताना दिसले का? संसदेमध्ये भाषण करतात तेव्हा हे प्रत्येक वेळेस जणू काही आता निवडणुका जवळ आहेत आणि निवडणुकांच्या स्वरूपातलंच एक भाषण, इतरांना टोमणे मारणं, इतरांना चिडवणं, घालून पाडून बोलणं, आपल्या पदाचा गैरवापर, संसदीय भाषेचा वापर न करता कोणतीही भाषा वापरून करणं, इतरांचा अपमान करणं, यासाठी नरेंद्र मोदींनी जे काही भाषणं केले त्याचा तुम्ही अभ्यास केला आणि ऐकले तर आपल्या लक्षात येईल की यांनी अत्यंत भयानकता एक पसरवलेली आहे राजकारणात.
नरेंद्र मोदी हे अशास्त्रीय वागणूक असलेले, अवैज्ञानिक प्रवृत्ती असलेले असे व्यक्ती आहेत आणि म्हणून मला ते आवडत नाही. हे माझं आधीपासून नक्की आहे. बरेच जण म्हणतात की ते शिकलेले नाही म्हणून तुम्ही त्यांचा राग करता का? नाही करत, आम्ही शिकलेले आहे, शिकलेले नाही हा मुद्दा नाही. या महाराष्ट्राने अनेक अशिक्षित लोक पाहिले जे राजकारणामध्ये प्रभावीपणे काम करून गेले. वसंतदादा पाटलासारखी व्यक्ती केवळ चौथा वर्ग पास होते, पण त्यांच्या वागणुकीतून असं कधी दिसलं नाही की हा माणूस शाळेत शिकला नाही, याच्याजवळ सर्टिफिकेट नाही. कारण की ते माणुसकी प्रधान वागणूक असलेले राजकीय नेते होते. या माणसाने, या भारताने, महाराष्ट्राने संत गाडगे महाराज पाहिले, जे शिकलेच नाही, शाळेची पायरी सुद्धा चढले नाही, पण त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात माणुसकीचं शहाणपण या समाजाला सांगितलं की आज महाराष्ट्रामध्ये साधारणतः 28 ते 29 जणांनी गाडगे महाराजांच्या कामावर आधारित PhD केलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की शिक्षण नसलेले लोक सुद्धा डोकं ठिकाणावर असलेले आणि एक समाजाचं भान असलेले, जीवनाचा अनुभव असलेले असू शकतात. मी खेड्यात वाढलेलो आहे. आमचे अशोकभाऊ वानखेडे सुद्धा खेड्यातच वाढलेले आहेत. आम्ही अनेकदा पाहिलेलं आहे शेतकऱ्यांना बोलताना एकमेकांशी, माझ्या आजोबांशी, माझ्या आजोबांचे मित्र शेतकरी असलेले एकमेकांशी बोलताना की ढगाकडे पाहून आता किती वाजता पाऊस येणार, साधारणतः इतक्या तासात पाऊस येणार, आपल्याला लवकर लवकर आवरून घ्यायला पाहिजे, असं बोलताना मी पाहिलेलं आहे. ते काही सगळेजण शिकलेले नव्हते, जीवनाचा अनुभव असलेले ते होते, माणुसकी प्रत्येक वागणुकीतून दिसेल असे ते होते. परवा नानापेठेमध्ये एक सभा झाली, तिथे इब्राहिम चाचा म्हणून होते. मी लहानपणी त्यांच्या अंगाखांद्यावर खेळलेलो आहे. आमच्या इथं ऊस व्हायचा आणि दुसरे एक जान मोहम्मद गिलानी म्हणून होते, त्यांच्याकडचे लोक आमच्याकडे ऊस खायला यायचे. त्यांच्याकडचे सगळेजण माझ्या आबांना म्हणजे आजोबांना गन्नेवाले अब्बा म्हणायचे. त्यांच्याकडे आम्ही जेवायला जायचो, ते आमच्याकडे जेवायला यायचे. असे संबंध हिंदू मुस्लिमांमध्ये सर्रास होते. गावातला माणूस एकमेकांना क्रॉस करताना, तो पलीकडे जाताना, अलीकडे येताना एकमेकांना रस्त्यात भेटायचे तेव्हा रामराम म्हणायचे. मुस्लिम व्यक्ती सुद्धा रामराम म्हणून निघायचा. पण जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने विषारी वातावरण इथे पसरवलं आणि सांगितलं की इस देश में रहना होगा तो जय श्रीराम कहना होगा, तेव्हा लोक घाबरले. लोकांना लक्षात आलं की जय श्रीराम म्हणजे काहीतरी वेगळं आहे. आणि म्हणून एक लक्षात घ्या की हिंदू असणं आणि हिंदुत्ववादी असणं याच्यामध्ये फरक आहे. तसंच प्रत्येक मुस्लिम हा आतंकवादी, दहशतवादी नसतो, तो भारताचा नागरिक असतो, भारतावर तो प्रेम करत असतो. हे म्हणून त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. अशी सहजता समाजामधली आपल्याला परत आणायची आणि त्याच्यासाठी हे राजकारण जे आहे ते बदललं पाहिजे.
नरेंद्र मोदी सांगतात की, म्हणजे त्यांना सगळेच विषय कळतात असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी त्या दिवशी त्या मायक्रोसॉफ्टचा तो आला होता, मायक्रोसॉफ्टचा प्रमुख बिल गेट्स, त्याला पण त्यांनी सांगितलं की ऐसा मेरा मोबाईल पे फोटो निकालो, ये मेरे फोटो बूथ पे जाएगा और आपको दिखेगा की आपके सब फोटो उसमें सेव्ह हो जाएंगे. अरे ज्यांनी ते मायक्रोसॉफ्टचं तंत्रज्ञान तयार केलं त्यांनाच तू सांगतो खोटं सर्टिफिकेट असलेला माणूस. आपण जेव्हा भारतामध्ये कोणाला तरी महत्त्व देतो, कोणाला तरी आपण एक मोठेपणा देतो, तेव्हा हे लोक कसे वागताना आपल्याला आढळतात, तो भारताचा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलं होतं की याच्यानंतर स्वतंत्र भारतामध्ये असा एकही व्यक्ती तयार व्हायला नको ज्याच्या चरणी आपण लीन होऊ, ज्याचे पाय चाटायला आपण लागू, तेव्हा लोकशाही नाश पावेल. हा इशारा डॉक्टर आंबेडकरांनी दिला होता. आणि ते सतत भक्त कसे काय तयार होतात? आपल्याला लोकशाहीमध्ये नागरिक म्हणून प्रत्येक नेत्याचं, प्रत्येक पत्रकाराचं, प्रत्येक वकिलाचं, न्यायालयाने दिलेल्या प्रत्येक निर्णयाचं विश्लेषण करण्याचा हक्क आहे. अत्यंत सभ्य भाषेमध्ये आपण ते विश्लेषण करू शकलो पाहिजे. हा आपला लोकशाहीचा अधिकार. हा लोकशाहीचा अधिकार नरेंद्र मोदींनी काढून घेतला. नरेंद्र मोदी अवैज्ञानिक आहेत, याचं उदाहरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांनी ते राष्ट्रीय सायन्स काँग्रेसमध्ये, नॅशनल सायन्स काँग्रेसमध्ये त्यांनी सांगितलं शास्त्रज्ञांच्या समोर की हजारो शास्त्रज्ञ बसलेले आहेत ज्यांनी दोन दोन वेळा PhD केलेले आहेत, कोणते कोणते शोध लावलेले आहेत, त्यांच्यासमोर हा माणूस सांगतो की प्लास्टिक सर्जरी का निर्माण तो भारत में हुआ था. जेव्हा गणपतीचं मुंडकं कापलं होतं शंकरांनी, तेव्हा जे हत्तीचं तोंड त्याला लावण्यात आलं ती प्लास्टिक सर्जरीच होती ना. आमच्या इथे प्लास्टिक सर्जरी उपस्थित होते, शास्त्रज्ञ टाळ्या वाजवतात. ही जी लाचारी आहे ती नको आहे आपल्याला. आणि म्हणून यावेळेसचं मतदान हे आपल्याला विज्ञानासाठी करायचं. यावेळेसचं मतदान याच्यासाठी करायचं आहे की अशा मूर्ख संकल्पनांवर आपल्या घरातल्या मुला मुलींनी विश्वास ठेवायला नको. त्यांना लक्षात आलं पाहिजे. आणि जेव्हा बाळ खोडके नावाचे आपले महाराष्ट्रातले शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी लोकसत्तामध्ये का महाराष्ट्र टाइम्समध्ये लेख लिहिला आणि त्यांनी विचारणा केली नरेंद्र मोदींच्या या भाषणानंतर की जर तुमचं म्हणणं आहे की प्लॅस्टिक सर्जरी तेव्हाच भारतामध्ये होती, तर मग तिथंच पडलेलं मुंडकं लावायचं होतं की हत्ती कशासाठी मारला? नरेंद्र मोदींचे अनेक वक्तव्य तुम्ही पहा, त्याला प्रत्येक वेळेस आपल्याला उत्तर देता येईल आणि लक्षात येईल की हा माणूस मूर्खपणाचे सगळे अंश घेऊन जगतो.
मग आता काही जण म्हणतात की पंतप्रधान पदावर असलेल्या माणसाबद्दल असं बोलू नका, तसं बोलू नका. का बोलू नका? का बोलायचं नाही? आम्हीच बसवलेला आहे पंतप्रधान पदावर. आणि जर त्या पंतप्रधान पदावर बसलेला माणूस पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा मातीस मिळवत असेल तर आम्ही त्याच्याबद्दल बोलणार. जोपर्यंत हा माणूस घरी जाणार नाही तोपर्यंत आम्ही याच्याबद्दल बोलत नाही. हे आपल्याला सांगायला पाहिजे. आज आपण एका पक्षाला निवडून द्या असं म्हणतोय, महाविकास आघाडीला निवडून द्या असं म्हणतोय. उद्या जर महाराष्ट्रामध्ये यांनी चुकीची वागणूक केली तर यांच्या सुद्धा कामाचं विश्लेषण करण्याचा हक्क आपल्याला नागरिक म्हणून. आपलं म्हणणं एवढंच आहे की आम्ही मतदान केल्यानंतर आमची किंमत कचरापट्टी आहे का? आम्हाला कोणीतरी विचारलं पाहिजे. मतदान आम्ही केलेलं आहे, आमच्या मताचा आदर केला पाहिजे, तो नेहमीसाठी केला पाहिजे. केवळ मतदानाच्या दिवशी आमचे पाया पडायचे, नंतर आमचे पाय ओढून आम्हाला पटकायचं, जखमी करायचं हे चालणार नाही. या भारतामध्ये नरेंद्र मोदी आल्यापासून वैज्ञानिक दृष्टिकोन जो भारतीय संविधानातल्या आर्टिकल 51 मध्ये सांगितलेला आहे की वैज्ञानिक दृष्टिकोन आपला सगळ्यांचा असला पाहिजे, तो वैज्ञानिक दृष्टिकोन धुळीस मिळवण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे असं मी म्हणत नाही. भारतातले टॉपचे 100 शास्त्रज्ञ त्यांनी पत्र तयार केलं आणि त्यांनी पत्र जारी केलेलं आहे की नरेंद्र मोदींमुळे अवैज्ञानिक परिस्थिती भारतामध्ये सुरू.
मैं आपको बता देता हूं कि बाबा साहेब आम्बेडकर भी आएंगे तो संविधान नहीं बदल पाएंगे. मैं आज कहता हूं और बड़े जिम्मेदारी के साथ कहता हूं, शायद आप में से कुछ लोग हमें इस बात को मेरे बात से इत्तेफाक भी ना रखें, लेकिन आज यदि आम्बेडकर आ जाए फिर से तो आम्बेडकर संविधान भी वापस लेंगे और अंग्रेज।